तालुक्यातील विशेषतः पूर्व भागातील गावांचा का। विकास कामांच्या का माध्यमातून आणि असणाऱ्या आडी अडचणी प्रत्येक गावचे काही परिस्थिती आहे त्याचा आढावा घेणं अशा स्वरूपाचा माझा दौरा सुरू आहे तो जवळजवळ मला वाटतं की पाच तारखेपासून मागच्या महिन्याच्या पाच तारखेपासून सुरू आहे आणि तो दौरा सुरू असताना आज आम्ही जांगाववाडी इथून बेळंगीकडे जात असताना माझ्याबरोबर माजी मंत्री आदरणीय अजितराव बोरकडे सरकार आणि बाकीचे आमचे सर्व पदाधिकारी पक्षाचे त्या त्या गावचे प्रमुख असे सर्वजण असल्यामुळं चार पाच वाहनांचा ताफा होता आणि यात मग माननीय अजितराव बोरपडेंच्या गाडीत मी बसलो माझ्या गाडीत माझे कार्यकर्ते आणि माझे सुरक्षारक्षक बसलेले होते आणि ती गाडी मागं होती पण अशा वेळेला आम्ही पुढं आल्यानंतर आमच्या गाडीवर अज्ञाताने दगडद करून फळ काढलेला आहे एवढं तिथंपर्यंत माहिती आहे संबंधित पोलिसांना याची कल्पना दिलेली आहे खात्याला संबंधित पोलीस बाकीचे पंचनामे किंवा बाकी कारवाई वगैरे तपास करीत आहेत त्यांच्या तपासाअंत काय येईल त्यावर आपण पुढच